अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. दिग्रस नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष, अमरावती विद्यापीठाचे सिनेट सदस्य, दिग्रस भूषण माननीय श्री विजयकुमारजी बंग यांना आंबेडकर ग्लोबल फाउंडेशन, नवी दिल्लीतर्फे नॅशनल बिल्डर कॉन्फरन्स 2025चा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषणतर्फे National Excellence Award 2025 Honorary Doctorate Award Ceremony, New Maharashtra Sadan, नवी दिल्ली येथे बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या शुभ हस्ते पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते माजी न्यायाधीश डॉक्टर संतोष कुमार जयस्वाल, राष्ट्रीय गौरव पुरस्कार प्राप्त, दिग्रस, तसेच डॉक्टर संतोष कुमार जयस्वाल मित्रमंडळ, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.